नमस्कार मंडळी, राम राम, शुभ सकाळी सगळ्यांना. 2-3 दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, तर व्हिडिओ टाकावा. तर असं होतं आहे की माझे मिस्टर कामाला जातात, तर त्यांना 24 तास ड्युटी, 24 तास सुट्टी असते, त्याच्यामुळं त्यांना काय वेळ भेटत नाही. आणि कधी कधी ते ओव्हर टाईम पण करतात, त्याच्यामुळे त्यांना बी वेळ काय भेटत नाही. आणि मी एकटे तरी काय करण, म्हणजे मला प्रश्न पडला आहे की मी व्हिडिओ बनवायला पाहिजे का नाही बनवायला पाहिजे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही आवडतात, मला तुम्ही कोणी कमेंट पण करून सांगत नाही, काय नाही. पण तुम्ही कमेंट करायला पाहिजे, बाबा व्हिडिओ चांगले असतात का नसतात का, असं तसं काहीतरी, म्हणजे आपण त्याच्यावर सोल्युशन काढू शकतो, म्हणजे याच्यापेक्षा चांगलं बनवू शकतो आपण. तर हे व्लॉगिंगचं चॅनल खोललं आहे आणि त्याच्यावर बी कधी मध्ये टाकणार मी व्लॉग, कारण की शॉर्ट्समध्ये इन्कमिंग खूप खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर कमी असतं आणि व्लॉगला इन्कम जास्त असतं. अजून काय माझा चॅनल मॉनेटाईज झालेला नाही आहे, पण तुमच्या सपोर्टची थोडीशी मेहनत फक्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायची. आणि प्रत्येक गोष्टीला मनावर घेत जाऊ नका, थोडंसं इग्नोर करत जा, कारण की माझे मिस्टर भरपूर भरपूर प्रयत्न करतात व्हिडिओ बनवण्याचा, पण थोडंसं खाली उतर होतं त्यांचं, कारण की त्यांना जास्त वेळ भेटत नाही आहे. पण मी होता होईन तेवढा प्रयत्न करते व्हिडिओ बनवायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं ते व्हिडिओ चॅनलला जास्त सबस्क्रायबर वाढत नाही, तर काय माहिती काय प्रॉब्लेम झाला आहे, सबस्क्रायबर पण वाढत नाही तर आणि व्ह्यूज पण जास्त जात नाही. तर मला असं वाटतं माझं करिअर यूट्यूबवरतीच होईल. एकतर मी नाही शिकलेली, अडाणी आहे, तर मला असं वाटतं मी यूट्यूबवरतीच काम करायला पाहिजे. तुम्ही सांगा मी काय करायला पाहिजे. शेवटी माझा पर्याय एकच, मी यूट्यूबवरतीच काम करणार, व्हिडिओ बनवणार, बनवत राहणार. एक ना एक दिवस तरी सक्सेस होतं माणूस. काही गोष्टी आईच्या पोटातून शिकून येत नाही माणूस, आल्यानंतर सगळ्या गोष्टी होत असतात. विचारात पडते मी. मी कुठं बाहेर जाऊन काम करू शकत नाही, कारण की मी जास्त म्हणजे शिकलेली नाही आहे आणि शिकलेले माणसंच बाहेर जाऊन कामं करू शकतात. कारण की बाहेर कामाला गेलं की पोरांवरचं दुर्लक्ष होणार, पोरांवर लक्ष द्यायला होत नाही. पुन्हा ते पोरं शाळेत जाणार, घरी येणार, क्लासला जायला लागतं त्यांना. मेन आपलं पोरांचं शिक्षण आहे, त्याच्यामुळे मी पोरांकडे जास्त लक्ष देते. माझे मिस्टर बोलतात सध्याला आपलं पोरांचं शिक्षण महत्त्वाचं आहे, पोरांकडे लक्ष देत जा. तर ह्या अशा गोष्टी त्या सगळ्या. आणि मी फक्त मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसर. आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता हे कमेंट करून नक्कीच सांगा माझे, कारण की आता ह्याच्या थोडं थोडं म्हणजे जाते ती बऱ्यापैकी व्ह्यूज. मी म्हणते, मला काय म्हणायचं आहे, कुणी काय आईच्या पोटातून शिकून येत नाही, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतोच.
जरी काही गोष्टी आपल्याला करायच्या म्हणलं तर त्याला तर थोडासा वेळ लागतो सर. तर मी जर व्हिडिओ जरी बनवत असेल तर त्याला त्याला ग्रो व्हायला काय शेवटी ज्याच्या ज्याचं नशीब असतं ते रातोरात फेमस होतेत, व्हायरल होतेत. ज्याच्या त्याच्या नशिबाचा प्रश्न असतो. शेवटी माझं नशीब माझ्यासोबत, त्यांचं नशीब त्यांच्यासोबत. तर मी एक ना एक दिवस तरी मला असं वाटतं मी होईन फेमस, होईन व्हायरल. एक ना एक दिवस तरी येईन माझा दिवस, नाही तर राहिलं हाय असंच आपली डुगडुगू गाडी चालवून द्यायची. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुमचा फुल सपोर्ट राहू द्या. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.